रामकृष्ण हरी माऊली. परत एका दुसऱ्या झाड घावलेल्या डोंगरातच, त्याच्याच बाजूला. आता ही झाड म्हणजे हिचं नाव सगळ्याला तर काही माहीत नाही, पण मला जे एक नाव माहिती आहे. ही पानं अशी राहतात, बारीक पानं आहेत अजून कवळे, पानं मोठे होते जरा अजून, पण आता पाऊस नाही. हे इकडे कोंबार आहे, तुम्हाला ह्या कोंबाऱ्याचे पानं दाखवतो अलीकडे घेऊन जरा. कोंबारीला हे असे शेंड्याला असे पानं राहतात, बदामाच्या पानासारखे पान आहे तिथं. मोठे पान होते तर अजून आता फुटायले, आता पाऊस एक झालेला आहे. तर हे हसवालाचं झाड म्हणतात. मग बाकीचे लोक काय म्हणत असतील ते आणि काय जास्तीच्या एरियातले नावं, आपल्या आपल्या जिल्ह्यातले, आपल्या तालुक्यातले, आपल्या आपल्या हे ना नावं बी काय झाडाचे बदल असतात काही ठिकाणी, ते त्याच्या आकारानं. तसं ह्याचं मला माहिती आहे की हे हसवालाचं झाड म्हणतात. मग हसवालाचं झाड का म्हणते त्याचं काय माहीत नाही, त्याचं काय असेल काय, पण ते झाड मणक्यात गॅप पडला, हाडाची ताकद कमी आहे, मणक्याला ढळलेला आहे, मणका चिरला, ॲक्सिडेंट झाल्यावर मणक्यात अशी चीर पडती, हाड फणसाल्या जातं, असं काही बी हाडाचे आजार असते. तर ह्या हाडाच्या आजाराला काय करतं, ह्याची पानं ना काय आपल्याला खायला चालत नाहीत, तर ह्याचं फळं बी खायला गावसत नाहीत, फळं राहत नाहीत, फळंमध्ये बी असतं लय, ते बिया बी नाही ते खाता येत नाही. तर ह्याचं काय करायचं, आपलं कवळी कवळी अशी बुडाची, हे अशी बुड आहे, ही अशी कवळी कवळी ह्याची बुडाची, ही अशी इथली वरची थोडी खराब काळी साल काढून टाकायची, मध्ये पांढरी साल निघते या. ही पांढरी साल चाकून अगर कशाने तरी आपलं कत्ती ना पांढरी साल काढायची आणि आपलं रोज एक चमचा सालीचा, 1-2 चमचे 4 चमचे गूळ चावून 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 खात जायचं, हळूहळू हळूहळू गिळीत जायचं. गिळलं की महिन्याला 7 दिवस, 10 दिवस, 20 दिवस करायचं. लई बी तुम्ही खाल्लं तर पोट जरा साफ करत नाही, थोडं थोडं एक एक चमचा घ्यायचं. ज्याला पोटाचा आजार आहे त्यानं कमी घ्यायचं जरा, पोटाला बी काही करीत नाही, पण एखाद्या सोसत नाही तरी पोटाचं काही नाही, मणक्यातला गॅप आपला मिळून जातो 2-3 महिन्यात. लई झालं 3 महिने जरी तुम्ही घेतलं ह्याची सालेचं चूर्ण आणि गूळ दोन्ही मिक्स करून चावून चावून खायचं, वरून वरून हे काय पाण्यात घ्यायचं नाही, चावून चावून आधी एक चमचा तोंडात पावडर टाकायची, वरून गुळाचा खडा खायचा, परत चावलं वरून पण दुसरा गुळाचा खडा खायचा. असं करून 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 ते एक चमचा चावून गुळ खाऊन वरून गिळलं सगळं झाल्यानंतर चावून वरून अर्धा गिलास कोमट पाणी प्यायचं. कोमट नसलं तर आपलं असलं हाय असं पाणी पिलं, हळूहळू हळू मणक्याचा गॅप आपला जसा पडला आहे तसा राहून जातो. नमो नारायण.